नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज बनवणार आहे साधी सोपी अशी मेथीची भाजी, चवीला खूप छान लागते. एक जुडी मेथीची घेतली आहे, धुवून स्वच्छ नीट करून घेतली. आता ही शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेत. थोडेसे कच्चेच भाजून घ्यायचे शेंगदाणे, त्यामुळे भाजीला चव छान लागते. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्यात. कढई गरम झाली आहे, एक पळी तेल टाकलंय. लसूण बारीक चिरून घेतला. आता तो गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आहे. लसूण आपला छान परतवून झालाय. आता मिरची टाकूया. मिरचीचा कच्चेपणा गेल गेलाय. आता आता भाजी टाकून घ्यायची आहे. तर मिक्स करून घ्यायचे. चवीपुरतं मीठ टाकायचे. शेंगदाण्याचा जाडसर कूट करून घेतलाय. तीन चमचे टाकायचा आहे शेंगदाण्याचा कूट. आता मिक्स करून घ्यायचे परत. पाणी टाकायचं नाही आता, त्यालाच पाणी सुटणार आहे भाजीला. अधूनमधून हलवून घ्यायचे. आता भाजीतलं पाणी आटलेलं आहे. आता एक पळी तेल टाकायचे. तेल टाकल्यामुळे भाजीला चव खूप छान लागते. आता एक मिनिटासाठी परतवून घ्यायची आहे. आता तयार झालेली आहे आपली भाजी. तर गॅस बंद करून घ्यायचं, बंद करायचा आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.